येथे वाल भाजी पिकावर तणनाशक औषधाची फवारणी वाल भाजी पिकाचे नुकसान देवळा तालुक्यातील बहुर येथे अज्ञात इसमाने वाल पिकावर तणनाशक औषध फवारून नुकसान केल्याची घटना घडली आहे देवळा पोलिसात अज्ञात इसमाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे याबाबत सविस्तर माहिती अशी की तालुक्यातील बहुरे येथे शेतकरी समाधान पवार यांनी आपल्या अर्धा एकर क्षेत्रावर वाल भाजी पिकाची लागवड केली असून यासाठी पवार यांचा जवळपास सत्तर ते ऐंशी हजार रुपये खर्च झाला आहे बुधवार दिनांक दोन रोजी पवार हे सकाळी लागवड केलेल्या पिकाची पाहणी करण्यासाठी गेली असता त्यांना संपूर्ण क्षेत्रावरील वालाचे पाणी उमजलेल्या अवस्थेत आढळून आले यावर कोणीतरी अज्ञात व्यक्तीने तणनाशक औषधाची फवारणी केल्याची माहिती यावेळी शेतकरी पवार यांना सांगितले अत्यंत टवटवीत दिसणारे झाड अचानक जीर्ण जसे दिसतात शनी त्यांचे मन सुन्न झाले हजारो रुपये खर्च करून हातातोंडाशी आलेला घास हिरावून घेतल्याचा या प्रकाराने शेतकऱ्याने नाराजी व्यक्त केली असून अशा खोडसळ वृत्तीच्या लोकांच्या पोलिसांनी शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी अपघतग्रस्त शेतकरी समाधान पवार यांनी केली आहे गेरणा वार्ता ब्युरो रिपोर्ट कळवण मी समाधान पवार राहणार बहुर तालुका देवळा आमच्या या शेतात वालाचे पीक लावलं असताना तर कोणीतरी अज्ञात व्यक्तीने असं कृत्य करून गेलेले आमच्या वालावर तणनाशक फवारणी करून हे आमचं एवढं नुकसान केलेलं आहे आणि ह्या नुकसानात माझा जवळपास सत्तर ते ऐंशी हजार रुपये खर्च झालेला आहे तरी सरकारने या नुकसानीबाबत तर आमचा खर्च भरपाई करून द्यावा आणि एवढीच अपेक्षा आणि जो कोणी अज्ञात असेल तर त्याला कठोर शिक्षा, शिक्षा व्हावी ही सरकारकडे विनंती दादा बघून घ्या बघून घ्या हे पण प्रशासनाकडे एवढीच मागणी आमची की हे असं नुकसान कोणी करायला नाही पाहिजे आणि हे आम्ही शेतकरी आहेत दादा आम्ही रात्र रा अपरात्री रात काम करतो हे बघा की असं झालंच नाही पाहिजे शेतकऱ्याचं नुकसान हे सोपं नसतं पण हे काम रिकामट्या लोकांनी केले नाही पाहिजे फक्त सरकारकडे एवढीच विनंती माझी की माझा खर्च सगळा सरकारने किंवा अज्ञात व्यक्तीवर गुन्हा दाखल करावाच आणि माझा खर्च